आंघोळ स्नान करायचे कुठं? बकऱ्यांमध्ये मामा. कारण ह्या आज गेले तर पुढच्या पंधरा दिवसालाच मामा आंघोळ स्नान करायचे, ध्यानात ठेवा. आणि आज मामानं खरोखर त्या ठिकाणी पंधरा दिवसाचं अभिषेक, आज बाळूमामाचा अभिषेक पूर्ण झाला. पण ह्या पंधरा दिवसाला अभिषेक आज झाला तर पुढच्या पंधरा दिवसालाच अभिषेक मामाच्या तळावर होत असतो आणि तो योग तुम्हा आम्हाला लाभतो. त्यातल्या त्यात जो कन्याचा प्रसाद आहे तो कन्याचा प्रसाद पंधरा दिवसाला एकदा बनवतो, तो दिवस म्हणजे आजचा आहे. कारण आपलं वाक्य समजा, कन्याचा प्रसाद म्हणजे कन्या औषधी व्याधी जर्जरा दिले भूमी जलपुत्र धरा भक्ता बोलती रागाच्या बरा भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. काय मामा काय सांगतोय? कन्या औषधी व्याधी जर्जरा दिले भूमी जलपुत्र धरा भक्ता बोलती रागाच्या बरा भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. कन्याचा प्रसाद म्हणजे अमृत आहे. कारण सरळ सरळ जर तुम्हाला सांगायचं म्हणलं तर कन्याचा प्रसाद एक अमृत आहे. कारण मामा काय सांगतोय, ज्याला संतती प्राप्त होत नाही, कारण त्याला संतती प्राप्त करण्याची ताकद त्या कन्यामध्ये आहे. त्या कन्याच्या प्रसाद आणि प्रसादात एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे बाबा त्या कन्याच्या प्रसादात. जो माणूस, कारण जो माणूस खरोखर पूर्ण शरीरामधून कितीही मोठा त्याच्या शरीरामध्ये आजार असेल, त्या आजारातून मुक्त करण्याची ताकद त्या कन्याच्या प्रसादात आणि भंडाऱ्यात आहे म्हणतोय मामा. आज विचार करा बरं, ह्या जगामध्ये आपण अनेक संतांचं आणि अनेक देवाचं उदाहरण आपण समोर घेऊन कार्य करतोय, पण आज एकमेव एक जर बघितलं तर बाळूमामाच्या माध्यमातून अनेक जणाला जीवदान भेटलं. एक लक्षात ठेवा, जीवदान. जे डॉक्टर लोक त्या ठिकाणी त्याची गॅरंटी देत नाहीत, वैद्य गॅरंटी देत नाही, देव गॅरंटी देत नाही, संत गॅरंटी देत नाही. अहो त्याला गॅरंटी देण्याची ताकद ह्या बाळूमामापाशी आहे. पण तुम्ही आम्ही त्याला संघटित होऊन त्याची सेवा केली पाहिजे. मग ती ताकद कुठे आहे नेमकं? अहो मंदिर बांधून बाळूमामाचं मोठं लट मंदिर बांधा आणि त्या मंदिरामध्ये दररोज त्या देवाला आंघोळ घाला. आणि तो किती आजारी माणूस असेल, त्याच्या अंगात किती मोठा आजार असेल, आणि त्यानं दररोज बाळूमामाला जरी आधी आंघोळ घालत असेल तरी आजारातून तो मुक्त होत नाही. मग जो कसलाही आजार असेल, मग त्या आजारातून मुक्त होण्याची ताकद कुठं आहे? तर ती म्हणजे नाही बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यामध्ये. एक लक्षात ठेव, जो माणूस मामाच्या शेळ्या मेंढ्याची सेवा करू शकतो, जो माणूस बाळूमामाच्या मे शेळ्या मेंढ्यावर प्रेम करू शकतो, जो माणूस बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यामधला प्रसाद आरतीचा लाभ घेतो, तरच त्याला कसल्याही आजारातून मुक्त करण्याची ताकद आज बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या प्रपंचामध्ये, त्या दरबारामध्ये. विचार करा बरं, आदमापूरमधून इथून नेऊन आज एखादी आजारी पेशंट एकदम, त्याला आदमापूरमध्ये नेऊन टाका बरं, तो बरा होईल का? ही गॅरंटी आहे का? नाही. पण ती गॅरंटी कुठे आहे? ती गॅरंटी फक्त बाळूमामाच्या जिथं शेळ्या मेंढ्याचा दरबार आहे, कारण तिथं गॅरंटी.
कारण त्याला सुद्धा मामा सामर्थ्य देण्याची ताकद ठेवतो, त्याला सुद्धा खरोखर चालवण्याची धाडस निर्मिती करतो. तोच सुद्धा आणि दरबार म्हणजे बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याचं एक लक्षात ठेवा. आता अनेक सेवेकऱ्यामधून ज्याला डोळे नव्हते त्याला डोळे देण्याचं काम केलेलं आहे. आज ह्याच पालखीचं उदाहरण आहे. एकोणीस पालखी सोहळ्यामध्ये अनेक वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे वेगळ्या वेगळ्या रोगाचे माणसं मुक्त झालेत, ते बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या पालखी सोहळ्यामध्ये मुक्त झालेत, एक लक्षात. म्हणून किती मंदिर बांधलं आणि त्या मंदिरामधली मूर्ती जी बसली आहे त्या मूर्तीला किती जरी पाणी ओतलं तरी आपलं अजिबात आजारातून तो मुक्त करणार नाही. त्याला कसोटी पाहिजे, सेवा पाहिजे, आराधना पाहिजे, भक्ती पाहिजे, प्रेम पाहिजे. तरच जेवढा तुम्ही त्या मामाच्या शेळ्या मेंढ्यावर तुम्ही विश्वास ठेवचाल, जेवढा विश्वास तुम्ही मामाच्या मेंढीवर ठेवचाल आणि जेवढी मामाच्या शेळ्या मेंढ्याची सेवा करचाल त्या सेवेचं फळ शंभर टक्के आहे, शंभर टक्के. कारण ऐंशी टक्के नाही, नव्वद टक्के नाही, पाच टक्के नाही, दहा टक्के नाही, वीस टक्के नाही, पन्नास टक्के नाही, शंभर टक्के तिथं आहे. पण घेता आलं पाहिजे. हे आजच्या काळात कसं झालं माहिती आहे का, बाळूमामाच्या मेंढ्याची सेवा केलं तिथं करण्यापेक्षा घरीच आपण त्याची मूर्तीची स्थापना करतो तिथंच पाणी घालीत बसू. अरे बाबा, त्याचा त्या देवाला सुख कुठं आहे माहिती आहे का? त्याचं सुख आणि त्याचं मन फक्त त्या जीव आत्म्यामध्ये आहे. मग ते जीव आत्म्यामध्ये कोण्या जीवात्म्यामध्ये? माणसाच्या जीवात्म्यामध्ये त्याची समाधानी नाही. मग त्याची समाधानी कुठल्या जीवात्म्यामध्ये? तर त्या मुख्य प्राण्याच्या जीवात्म्यामध्ये समाधानी आहे. कारण आज माणूस हा बैमान आहे, ध्यानात ठेवा. माणूस हा बैमान आहे. सकाळी एक बोलायला लागलेला आहे, दुपारी एक बोलायला लागला, संध्याकाळी एक बोलायला लागलेला आहे आणि दुसऱ्या दिवशी तर तिसरंच बोलायला लागलेलं आहे. म्हणून माणूस हा बैमान आहे, पण मुख्य प्राणी बैमान नाही. म्हणून जगाच्या मालकानं मुख्य प्राण्याच्या जीवात्म्याचं समाधान पाहिलं आणि त्याला तृप्त केलं, त्याच्या माध्यमातून जगाला तृप्त करण्याचा मार्ग शोधला. म्हणून आज बाळूमामा आज मेंढ्या मुख्य प्राण्याच्या माध्यमातून जगाचं हित निर्मिती करण्याचं काम मामा करायला लागला, एक लक्षात ठेव. ह्या मुख्य प्राण्याच्या माध्यमातून, कारण कोणाला ज्याला डोळे नाही त्याला डोळे देण्याचं काम करतो, ज्याला वाचा नाही, जो मुका आहे अजिबात त्याला बोलता येत नाही, त्याला बोलायला शिकवायला लागला तो मामाच्या मेंढ्याची सेवा केल्याची म्हणतो. त्यांना सेवा केला तर उगाच बाळूमामाच्या दरबारात मी कुठं आलोय, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या पालखीमध्ये आहो. नुसता पालखीवर मध्ये आहे म्हणून जमणार नाही. तू किती करायला लागलास त्याचा आराखडा घेऊन त्या आराखड्यावर तो भगवंत त्याच्यावर कृपा करायला लागला, एक लक्षात ठेव.
म्हणून त्याच्यासाठी तर आपण देवाची सेवा केला. आज एक लक्षात ठेवा मेंढके बंधू, सेवेकरी बंधू, तुम्ही बाळूमामाची जेवढी सेवा करसाल ना तेवढा फायदा आहे. लोक मोक्षपद भेटावं म्हणून लोक नाही तेवढं आणि तप जप तप आराधना करायला लागले, आणि तुम्ही तप जप आहे का इथं? कष्ट आहे. कष्टातून तुमच्या जीवनाचा उद्धार आणि तुम्हाला मोक्षपद हे मामा देणार आहे. पण त्याच्यासाठी मामावर विश्वास, दृढ भाव, दृढ भक्ती आणि मनापासून त्याच्या शेळ्या मेंढ्याची सेवा, तिथंच तुमच्या जीवनाचं मोक्षपद आहे. एक लक्षात ठेवा, मोक्षपद म्हणजे कुठं हुडकायची गरज नाही. बाळूमामाच्या मेंढक्याला मोक्षपद हुडकायची गरज नाही ध्यानात ठेवा. जो बाळूमामाचा मेंढका म्हणून झाला ना, जो बाळूमामाच्या मेंढ्याच्या शेळ्या मेंढ्याचा सेवक आणि त्याने तो मेंढका म्हणून झाला ना, त्याला मोक्षपद जगात हुडकायची गरज नाही. अरे जगातलं मोक्षपद त्याने मामा ऑटोमॅटिक देतो. त्याला फक्त मामाची सेवा करावं लागते, मामाच्या शेळ्या मेंढ्याची सेवा करावी लागते. कारण मामाच्या मूर्तीला पुसल्यानं बाळूमामा पावणार नाही, ध्यानात ठेवा. काय ह्या मामाच्या मूर्तीला कितीही जरी पाणी घातलं तर त्याला त्याच्या समाधानी नाही, कारण त्याची समाधानीच फक्त त्या मामाच्या शेळी मेंढीमध्ये. मामा जळस होते, जी मेंढी खाऊन पोटभर समाधान झाली, जी मेंढी खाऊन जाग्यावर उडी मारली की मामा आपल्या सेवेकराला सांगले, ए तुला काय पाहिजे बोल रे, या जगामधलं जे पाहिजे ते तुला देतो, जे पाहिजे ते देतो, पण तू माग, पण माझी मेंढी खाऊन पिऊन उडी मारल्याच्या नंतर माग, तोपर्यंत मागायचं. आणि ज्या दिवशी मामाची मेंढी तृप्त नाही झाली, ज्या दिवशी मामाच्या शेळ्या मेंढ्या तृप्त नाही झाल्या, चारा पाण्यानं समाधान नाही झाल्या, तर त्या दिवशी मामा शिव्या द्यायची. काय शिव्या द्यायचे सेवेकराला, भक्ताला, सगळ्यांना गर्दा करायचे. त्या म्हणजे असं मामा रागात यायचे सगळ्यांवर. कारण विचार करा, बाळूमामाची मेंढी तृप्त झाली की मामा उड्या मारायचे, भक्तांचं काम करायचे, सेवेकराचं काम करायचे, जे पाहिजे ते द्यायचे. आणि ज्या दिवशी मेंढी समाधान नाही त्या दिवशी जगाला शिव्या देत बसायची. जगालाही शिव्या द्यायचे, सेवेकराला शिव्या द्यायचे, कोणाला नीट बोलायचे अजिबात नाही. ह्याच्यावर आपण समजून घ्यायचं की ह्या बाळूमामाचा जीव आत्मा कुठं आहे. पण मामानं सांगितलेलं आहे त्या शेळीचा आणि त्या मेंढीचा जीव आत्मा आणि माझा जीव आत्मा एक आहे म्हणतोय. त्या मेंढीचा हाडमास आणि माझा हाडमास एक आहे म्हणतोय मामा. म्हणून त्याच्यासाठी एक लक्षात ठेवा, कारण हजारो लाखो जरी मंदिर बाळूमामाचे बांधकाम किती जरी झाले तरी त्या मामाला त्याच्या समाधानी नाही, पण त्याची समाधानी आहे कुठं तर त्या मामाच्या मेंढी जीवात्म्यामध्ये. एक लक्षात ठेवा, त्या चालत्या बोलत्या माणसाच्या जीवात्म्यामध्ये समाधानी नाही त्याची, त्याचे समाधानी आहे तर त्या मुख्य प्राण्याच्या जीवात्म्यामध्ये समाधानी. म्हणून त्याच्या त्या मेंढीवर प्रेम करा, त्या मेंढीवर विश्वास ठेवा, त्याचे सन्मानाने त्या मेंढीची पूजा अर्चा करा.
तिच्या सन्मानानं पूजा अर्चा करून तिला खरोखर आपली आराधना करा. म्हणजे आपलं संकट जे आहे त्या मेंढीला सांगा. एक लक्षात ठेवा, बाळूमामा ज्या हयातीत होते आणि ज्या दिवशी मामानं समाधी घेतली, कोण्या माणसाकडे मामानं बोट केलं का हो? जा त्या फलाण्याला विचारा म्हणून कोणाकडे बोट केलं नाही. मग केलं कोणाकडे बोट? तर मामानं आपल्या मेंढीकडे बोट केलं. ए, तुमचं जगातलं कितीही मोठं संकट असू द्या, कितीही मोठं संकट असू द्या, त्या माझ्या शेळ्या मेंढ्याची माझी पूजा अर्चा, माझ्या शेळ्या मेंढ्याची माझ्या लक्ष्मीची पूजा अर्चा करा, तिची पूजा अर्चा करून तिची सेवा करा आणि तुमचं संकट त्या माझ्या शेळी मेंढीला, माझ्या लक्ष्मीला सांगा. शंभर टक्के ती माझी लक्ष्मी तुमचं संकट निवारण केल्याशिवाय राहणार नाही. पण हजारो लोक आज बाळूमामाच्या नावाखाली माझ्या अंगात मला मी बाळूमामाचा महाराज. अरे महाराज बाळूमामाच्या दरबारात कोणीच नाही. अरे महाराज महाराज सुद्धा तेच बसलाय, संत बी तोच आहे आणि देव बी तोच आहे, सृष्टीचा मालक सुद्धा तोच आहे. एक लक्षात ठेवा, त्याच्या व्यतिरिक्त कोणीच नाही या जगामध्ये. ह्या जगामध्ये फक्त एकमेव एक म्हणजे जगाचा न्याय निवाडा करणारा आणि जगाला मार्गाला लावणारा तो म्हणजे बाळूमामा. मामा काय सांगतोय? हाय की ग हाय मुंबई हाय कोर्ट आहे म्हणतोय. काय म्हणतोय मामा? हाय की ग हाय मुंबई हाय कोर्ट आहे, न्याय निवाडा करणारा. कारण माझं दरबार म्हणजे नाही, कारण न्याय निवाडा करण्यासाठी मुंबई हाय कोर्ट आहे म्हणतोय. ज्या मुंबई हाय कोर्टामध्ये निकाल होत नाही, कारण त्याचा निकाल कारण माझ्या दरबारामध्ये होतो म्हणतो. एक लक्षात ठेवा, तो दरबार म्हणजे माझा आहे. म्हणून त्यासाठी बाबा हो, कारण हे बाळूमामाच्या शेळ्या मेंढाचा दरबार म्हणजे कल्पतूचं झाड आहे. त्या झाडावर तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे, त्या झाडावर तुम्ही आम्ही त्याने प्रेम केलं पाहिजे, कारण त्या झाडावर तुम्ही आम्ही त्याची संगत घडवली पाहिजे आणि त्या झाडाची सेवा केली पाहिजे. आणि तुमच्यावर आमच्यावर किती मोठं संकट असेल, कारण त्या झाडाच्या आडीने समोर बसून आपण सांगितलं पाहिजे. कोणाला सांगितलं पाहिजे? माणसाला नाही, अरे त्या जगाच्या मालकाच्या लक्ष्मीला सांगा रे बाबा. तो जगाच्या संकट निवारण करण्यासाठी जगाच्या मालकानं जगामध्ये त्याच्या या सृष्टीमध्ये एक लक्ष्मीचं स्वरूप सोडलेलं आहे. कारण तिला कसलंही संकटाचं ग्रहण असू द्या, कारण त्या ग्रहणातून बाहेर काढण्याची ताकद ह्या मामाच्या लक्ष्मीमध्ये आहे. आणि ती लक्ष्मी मामापाशी ग्रहण आणून घालत्या, तेव्हा ती लक्ष्मी आणि देव दोघ जण मिळून त्या ठिकाणी खरोखर ते ग्रहण दूर करतात. कारण बाळूमामाची पालखी म्हणजे नुसतं आपल्याला काय वाटतंय, कोणाची पालखी आली हो? बाळूमामाची पालखी आली. पण नुसता बाळूमामा काय इथं पालखीमध्ये नुसता बाळूमामा नाही ना, देव आणि देवीचं स्वरूप आहे. काय? देव आणि देवीचं स्वरूप आहे. हे जे गाडा आहे ना, ह्या जो मामाचा सोहळा आहे, इथं नुसता देव नाही, देव आणि देवीची संगत आहे, देव आणि देवीचं स्वरूप आहे. आज विचार करा बरं, तिकडे लक्ष्मी बसलेलं, लक्ष्मी म्हणजे बाळूमामाची मेंढी, कारण त्या मेंढीला लक्ष्मी मानल्या जाते. मामा मामा काय सांगतोय? स्वर्गामध्ये एक माझ्या समोर, माझ्या समोर स्वर्गामध्ये एक माझ्या समोर एक लक्ष्मी माझ्या समोर आहे.
माझ्या दरबारामध्ये एक लक्ष्मी माझ्या समोर आहे. त्या लक्ष्मीचं दुसरं स्वरूप ह्या पृथ्वी तलावर मी सोडलेलं आहे, ती म्हणजे माझी मेंढी. काय म्हणतो मामा? त्या लक्ष्मीचं दुसरं स्वरूप ती मी ह्या पृथ्वी तलावर सोडलेलं आहे आणि ती म्हणजे माझी मेंढी आहे. काय म्हणतो मामा? ती म्हणजे माझी मेंढी आहे. ती लक्ष्मीचं दुसरं स्वरूप म्हणजे माझी मेंढी आहे म्हणतोय, माझी मेंढी आहे म्हणतोय. याच्यावर आपण विचार करा. अरे बाबा, तुम्ही देवाचे भक्त असू द्या का देवीचे भक्त असू द्या, देव म्हणजे बाळूमामा, देव म्हणजे मामाची मेंढी. देवीची भक्ती करा का देवाची भक्ती करा, पण शेवटी मामाशिवाय पर्याय अजिबात नाही. लक्षात ठेवा, देव बी तोच आहे आणि देवी सुद्धा तोच आहे.